सातत्याने अशी मागणी आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार, शिंदे साहेब यांनी धनगर समाजाला आरक्षण देऊ असे ठोस आश्वासन दिले होते. परंतु आज अनेक वर्ष ओलांडलेत, धनगर समाजाचे एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही. म्हणून आज बीड जिल्ह्यातील Gevrai तालुक्यातील मादळमोही या गावात Yogesh Choure या तेहतीस वर्षाच्या युवकांनी धनगर आरक्षण मिळा धनगर आरक्षणाला तात्काळ मिळा अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी एक बलिदान या युवकांनी दिलं आहे. म्हणून आज या मादळमोही गावाच्या वतीने या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती, धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा. कारण आता हे जे बळी आज जिल्ह्यात तीन चार बळी धनगर आरक्षणासाठी गेले आहेत. म्हणून या सरकारने आता जागा होऊन तात्काळ धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवण्यात यावा यासाठी आम्ही हे निवेदन प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याकडे पाठवण्यात येत आहे. आणि इथून पुढच्या काळात जर धनगर समाजाला आरक्षण जर नाही मिळालं, यापेक्षा ही धनगर समाजाचा उद्रेक जर बघायचा असेल तर तुम्हाला निश्चितपणे येणाऱ्या काळात दिसेल.